चला तर मंडळी, आज Suvarna's Kitchenमध्ये मस्त आंब्याचा शिरा करणार आहोत. उन्हाळ्यामध्ये आंब्यांचा सीझन सुरू होतो आणि आंब्याचे याआधी पण आपण बरेच पदार्थ बघितले. आज स्वीट असा मस्त मँगो शिरा म्हणजे आंब्याचा शिरा कसा करायचा ते बघणार आहोत, तो पण चुलीवरचा. तर चला, मस्त चूल पेटवलेली आहे, त्यावरती एक कढई ठेवायची. त्यानंतर यामध्ये सुरुवातीला साजूक तूप टाकायचं आहे. एक वाटी रवा असेल तर अर्धी वाटी साजूक तूप टाकायचं. तूप हलकं फुलकं गरम असतानाच यामध्ये एक वाटी बारीक रवा टाकायचा. वजनी प्रमाणामध्ये इथे मी अडीचशे ग्रॅम रवा घेतलाय. रवा आपल्याला तुपामध्ये एकसारखा हलवत राहायचा आहे, अगदी थोडासा रंग चेंज होईपर्यंत. खूप जास्त याला लाल करायचं नाहीये. कोणत्याही प्रकारचा रवा करताना शक्यतो जाड रवा टाळा, बारीकच रवा घ्या, म्हणजे शिरा सॉफ्ट आणि मऊ होतो, खायला पण छान लागतो. रवा परतत असतानाच यामध्ये आपल्याला कापलेले ड्रायफ्रूट टाकायचे. आधीच तुपामध्ये जरी तुम्ही तळून घेतले तरी पण चालेल, पण रव्यासोबत इथे ड्रायफ्रूट छान मस्त क्रिस्पी तळले जातात. पाच ते सात मिनटं रवा आणि ड्रायफ्रूट छान असे मस्त तुपामध्ये भाजून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपल्याला दूध घालायचे. तर दूध मी आधीच गरम करून ठेवलेलं होतं. दोन वाटी दूध इथे मी घालते. एक वाटी रव्यासाठी दोन वाटी दूध घालायचं आहे. दूध घालताना थोडंसं जपून घालायचं आहे, कारण रवा तुपामध्ये असल्यामुळे तो अंगावर येऊ शकतो. दोन वाटी दूध घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे एकसारखं ढवळत राहायचं आहे. ज्या वाटीने आपण सर्व साहित्य मोजून घेतलं ना, त्याच वाटीने एक वाटी आंब्याचा पल्प आपल्याला इथे टाकायचा आहे. मिक्सरमध्ये मी आंब्याच्या फोडी ना थोड्याशा बारीक करून घेतलेल्या आहे. तर आंबा कधी लहान मोठा असू शकतो, त्यामुळे एक वाटी पल्प घ्यायचा आहे. आता आपल्याला हे सर्व काही पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आंबा पण गोडीला गोड असतो ना, त्यामुळे यामध्ये साखर घालताना आपल्याला पाऊण वाटी साखर घालायची आहे. जर आपण आंबा घातला नाही तर या ठिकाणी तुम्ही दूध पण थोडंसं वाढवू शकता आणि साखर पण. तर हे बघा, पाऊण वाटी मी साखर घातलेली आहे. तुमच्या गोडीनुसार तुम्ही साखर वापरायची आहे. पुन्हा हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. साखर घातल्यानंतर आहे ना, साखर थोडीशी वितळते आणि मिश्रण सैलसर होतं. जोपर्यंत मिश्रण थिक होत नाही, घट्ट होत नाही, तोपर्यंत आपल्याला छान हे मंद आचेवरती असं परतत राहायचं आहे. सर्वात शेवटी यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर टाकायची, पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकायचं. सर्वात शेवटी तूप टाकल्यानंतर याला छान असं मस्त कडेकडेने तूप सुटतं. तर अशा प्रकारे आज आपला इथे आंब्याचा मस्त शिरा झालेला आहे. तर खूप झटपट होतो आणि खायला एकदम टेस्टी लागलेला होता. या वेळेला आता गॅसवर करत असाल तर गॅस बंद करायचा आहे. माझी चूल पण विझलेली आहे. मस्त आपला इथे तुपामध्ये लथपथ असा आंब्याचा शिरा झालेला आहे. मी जे पण साहित्याचं प्रमाण सांगितलं ना, तशाच प्रकारे तुम्ही वापरून आंब्याचा शिरा करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसा झाला. चला आता मस्त आपण एखाद्या बाउलमध्ये याला काढून घेऊ. गरम गरम आंब्याचा शिरा तुम्ही लगेच खायला घेऊ शकता. तर इथे छोटीशी मस्त क्यूट कढई घेतलेली मी, त्यामध्येच आता आंब्याचा शिरा ठेवते.
मँगो शिरा खूप जास्त कोरडा किंवा खूप जास्त पातळ अजिबात करायचा नाही आहे, असा मध्यम पद्धतीने करायचा आहे. तर खूप मस्त झालेला आहे. यावरती सर्वात शेवटी थोडेसे ड्रायफ्रूट टाकते सजावटीसाठी. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची आंब्याची शिऱ्याची रेसिपी? आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा नवीन रेसिपीसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.